राज्य सरकारतर्फे रिक्षा चालकांसाठी सुरू करण्यात आलेल्या कल्याणकारी योजनेला अपेक्षित प्रतिसाद मिळालेला नाहीये. हजारो रिक्षा चालकांपैकी केवळ 12,000 चालकांनीच नोंदणी केली आहे.
रिक्षा चालकांना कल्याणकारी योजनांचा लाभ मिळावा म्हणून 16 मार्च 2023 रोजी कल्याणकारी धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या नावाने कल्याणकारी मंडळ स्थापन करण्यात आलंय. कल्याणकारी मंडळाचा सभासद होण्यासाठी ऑटो रिक्षा आणि टॅक्सी चालकांकडे परवाना आणि बॅच असणे आवश्यक आहे. जिल्ह्यातील RTO कार्यालयाकडे 38,322 रिक्षांची तर टॅक्सींची संख्या 4,269 इतकी आहे. असे असले तरी आतापर्यंत केवळ 12,000 रिक्षा चालकांनी या मंडळात नोंदणी केली आहे. अनेकांकडे बॅच नाही. जवळपास 10 ते 12 हजार रिक्षा चालकांकडे बॅच नाही, अशी अडचण असल्याचं बोललं जात आहे. राज्य सरकारच्या रिक्षा चालक कल्याणकारी योजनेला अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही. हजारोंच्या संख्येतील रिक्षा चालकांपैकी फक्त 12 हजारांचीच नोंदणी झालेली आहे. त्यामुळे योजनेचा लाभ घेण्यासाठी संधी अजूनही अनेक चालकांना मिळालेली नाही. वाहतूक विभागानं सर्व चालकांना योजनेचा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर नोंदणी करण्याचं आवाहन केलं आहे.